दुधी भोपळा घेतला आहे, आता हा बारीक चिरून घ्यायचा, याची साल काढण्याची गरज नाही आहे. आता मी याला बारीक चिरून घेते. फोडणीसाठी मी कढईत तेल घेतले, त्यात मोहरी घातली आहे, मोहरी तडतडली आहे, आता त्यात हिंग घालून घ्यायचे. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या त्याही चिरून घेतल्या, त्या घालून घ्यायच्यात. आणि एक कढीपत्त्याची काडी घेऊन त्याची पानं मी काढून घेतली, तेही घालून घ्यायच्यात. आता हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद, एक चमचा तिखट, चवीनुसार तिखट घालायचे. हे घातल्यानंतरही थोडंसं परतून घ्यायचं. आणि आता यात भोपळा जो चिरून घेतला आहे बारीक तो घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर मी पाणी घालते आहे, म्हणजे वाफेतच भोपळा शिजेल आणि गरज पडली तर वरचंच पाणी आपण थोडंसं भाजी घालू शकतो. मध्ये मध्ये हलवत ठेवायची आहे भाजी. परत एकदा चेक करते आहे मी, म्हणजे बुडात लागणार नाही. आणि जर गरज वाटली तर वरचंच पाणी, झाकणावरचंच पाणी थोडंसं आत घालून घ्यायचं आणि सॉफ्ट होईपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. अशी दाबून बघायची. पाच ते सहा मिनिट लागतात भाजी शिजण्यासाठी. आता भाजी शिजली आहे, मी कोथिंबीर घालून घेते आणि गॅस बंद करते. भाजी सर्व करण्यासाठी बिलकुल तयार आहे.